नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज दीप अमावस्यामुळे सगळे देव मी घासून घेतली पितांबरीनं. बघा किती क्लीन निघाले. बघा ही महादेवाची पिन. सगळे पितांबरीनं घासून सुकायला ठेवली. आता मंदिरात ठेवते. बघा पूर्ण आज देव एकदम स्वच्छ घासून. हे प्लेट आज मस्त पूजा मन मने भावे करायची. सगळे देव घासलेत का, शंकर पार्वती. हे खूप जुने असं पितळ आहे, त्यामुळं असं दिसतं. सगळे देव घासले, बघू शकता. चला आता पूजा करून घेऊया आपण. मंदिरातले सगळं क्लीन केले, सगळे देव पुसून फोटो पुसून ठेवलेत. आता देव इथं ठेवायचे सगळे पाटावरती. हे कपडा पण नवीन टाकला इथं. आता स्वामी समर्थांचं पण अभिषेक करून घ्यायचं आहे. आता एक एक करून देव ठेवते. एक एक करून देव असे ठेवले मी. किती सुंदर दिसते देव स्वच्छ केल्यानंतर. आता हे वाटीमध्ये लक्ष्मीची पाऊल, शंख, कासव, अन्नपूर्णा हे ठेवायचे. जलाभिषेक करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री पंचामृतांनी आंघोळ घालायची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. तर देवाला सगळ्या अष्ट चंदनाचं लावून घेते पूर्ण देवाला. श्रीकृष्णाला.
गुरुवारची अशी पूजा झाली, बघू शकता सगळे देव प्रसन्न झाले. छोटीशी रांगोळी काढली तर मोठी दारात काढायची परत. बघा सगळे देव प्रसन्न झाले. स्वामीमय. दिव्याची पण पूजा केली. आता संध्याकाळची वेगळी पूजा. आता देवाच्या दिव्याची पूजा. हे तुपाचा दिवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दुधाचा प्रसाद नैवेद्य.